देशव्यापी औद्योगिक संप आणि ग्रामीण भारत बंदच्या पार्श्वभूमीवर Buldhana जिल्ह्यातील Khamgaon येथे शेतकरी व कामगार संघटनांनी तीव्र आंदोलन छेडले. सोयाबीन, मका आणि विदेशी कापसाची होळी करत केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवण्यात आला. केंद्र सरकारच्या कथित शेतकरी आणि कामगार विरोधी धोरणांच्या निषेधार्थ बारा फेब्रुवारी रोजी देशव्यापी औद्योगिक संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली होती. या आंदोलनाला Buldhana जिल्ह्यातील Khamgaon येथे जोरदार प्रतिसाद मिळाला. संयुक्त किसान मोर्चा तसेच विविध कामगार संघटनांच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत विदेशी कापूस, सोयाबीन आणि मका पिकांची होळी करून सरकारविरोधात संताप व्यक्त केला. यावेळी कामगार कायद्याची प्रत जाळून निषेध नोंदविण्यात आला. शेतमालाला हमीभाव, कामगार कायद्यांमध्ये बदल आणि कृषी धोरणांबाबत सरकारने तातडीने निर्णय घ्यावेत अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. या आंदोलनामुळे Khamgaon परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान प्रशासनाकडून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.